या सर्व भक्तियुक्त वातावरणामध्ये आधी कीर्तन झालं, भजन झालं आणि ब्रह्मवाला सरांनी आपल्या जीवनाचा आनंद कसा द्यावा हा फार चांगला विषय मांडलेला आहे. रामाचा त्यांनी उदाहरण घेतलं आणि राम हा केंद्रबिंदू समजून जीवनात आनंद कसा भेटावा असं चांगलं एक आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. असाच एक ब्रह्मानंद आम्हाला भेटला. 1990 आणि 92 या दोन साली आम्ही कारसेवेला गेलो होतो. तर त्या कारसेवेचा छोटासा अनुभव सांगतो आणि या या भक्तियुक्त अंतःकरणामध्ये आपल्याला पुन्हा रामाच्या संदेशाला सादर होतो. आपल्याला माहिती आहे, 1990ला सर्वांना कारसेवाला पहिली कारसेवा झाली, त्या कारसेवेला सगळ्यांना बोलावलं होतं. त्यावेळी केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि उत्तर प्रदेशमध्ये मुलायम सिंग यांचं सरकार होतं. मुलायम सिंगाला खरं तर त्यावेळेस मुल्ला मुलायम सिंगच म्हणायचे, कारण तो इतका हिंदू विरोधी आणि प्रो मुस्लिम होता की त्याला काय मुल्लाच म्हणायचे सर्वजण. अशा पद्धतीचं ना एकदम आपल्या विरोधात वातावरण होतं. आम्ही कारसेवकाला जेव्हा बोलावलं, सांगायचं आम्ही एकही कारसेवक किंवा एकही बाहेरचा माणूस आम्ही उत्तर प्रदेशमध्ये येऊ देणार नाही. या बाबरी मशीदमध्ये परिंदा भी पर नाही मार सकेगा, म्हणजे कोणी पाखरू पण येणार नाही, अशी आम्ही व्यवस्था करू, अशी आम्ही हे करू, रक्षण करू. अशा पद्धतीचं ते वातावरण त्यांनी निर्माण केलेलं होतं. उत्तर प्रदेश जसं जणू काही एक जेलच करून टाकलेली होती. म्हणजे सर्व आवाजावी 4 दिवसांच्या आपली कारसेवा होती 31 तारखेला ऑक्टोबरला, सर्व आधीच बंद करून टाकलेलं होतं. बस नाही, मोटर नाही, एवढंच काय 3 दिवस आधी साधा मोटरसायकलवर सुद्धा कोणी जाऊ शकणार नाही, जायचं असेल तर पायदलच जायचं, अशा पद्धतीचं एकदम कडक वातावरण निर्माण केलेलं होतं. आणि सगळ्या पोलीस यंत्रणा, केंद्राची पोलीस, इतर राज्याची पोलीस, अशा पद्धतीनं सर्व एक त्याला काय म्हणू आपण छावणी स्वरूप आलं होतं लढाईच्या स्वरूप सगळ्या उत्तर प्रदेशमध्ये. परंतु आपल्याला आज्ञा दिल्याप्रमाणे आपण सगळे कारसेवक गेलेलो होतो. आपल्याला चित्रकूट ह्या जो भाग आहे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या भागातला, चित्रकूटमध्ये आपल्याला आंदोलन करायला, आपल्याला एक तिथे सत्याग्रह करायला सांगितला होता. त्यामुळे आम्ही सर्वजण त्या चित्रकूटपाशी गेलो. चित्रकूट हे मध्य प्रदेशात आहे आणि तिथे एक मंदाकिनी नदी वाहते. मंदाकिनी नदीच्या पलीकडे उत्तर प्रदेश आहे.
म्हणजे अलीकडे मध्य प्रदेश आणि पलीकडे उत्तर प्रदेश आणि मध्ये मंदाकिनी नदी आहे. त्या मंदाकिनी नदीच्या त्या दोन्ही राज्यांना वेगळी करते. उत्तर प्रदेशमध्ये मुलायम सिंगाचं राज्य होतं आणि अलीकडे मध्य प्रदेशमध्ये सुदैवानं भाजपचं राज्य होतं, जे हिंदुत्ववादी सरकार होतं. त्या सुंदरलाल पटवा म्हणून त्यावेळेस मुख्यमंत्री होते. त्या मध्य प्रदेशामध्ये भाजपचे राज्य होतं. त्यामुळे तिथं आपल्याला सत्याग्रह करायला, तिथं आपल्याला आंदोलन करायला एक जागा होती. म्हणून आम्ही सगळेजण जवळपास आपल्या नांदेडचे 100 जण आपण तिथे आपल्या तुकडीमध्ये होतो. त्या तिथे चित्रकूटच्या मंदाकिनी नदीच्या पुलावर आम्ही थांबलेलो होतो. अशी व्यवस्था होती की जवळपास 3-3 फूट 3 माणसं उंच अशी सगळीकडून हे केलेली होती, लाकडं लावलेली होती उंचच्या उंच. आणि मधून त्या फक्त जाण्या येण्यासाठी एक माणूस जाईल एक माणूस येईल अशा पद्धतीनंच फक्त ते ठेवलेलं होतं, एक पूल करून कुणालाही येऊ देत नव्हते. आणि काही जण मग काय केलं, बा मंदाकिनी नदीमधून गेले पोहत पोहत तिकडे. मग त्याच्या लक्षात आलं की इथून सुद्धा कारसेवक जात आहे. मग त्यांनी तिथं होडीमध्ये पण पोलीस ठेवले आणि बंदुकीसहित होडीमध्ये पण पोलीस ठेवले आणि तिकडे एकदम 1000-2000 पोलीस आणि आम्ही सत्याग्रही इथे होतो. त्यामुळे ते येऊ देत नव्हते, ते जायचं नाही. सगळे पोलीस तिथे संपूर्ण पहारा, बंदुकी, जे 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 आहे त्या जे जे हत्यार असतील, दंडुके वगैरे तर खूपच होते, परंतु या पद्धतीने तिथं वातावरण निर्माण झालेलं होतं. आणि आम्ही जाऊ द्या म्हणून सगळेजण त्या गेटपाशी, त्या पुलापाशी, पुलावर थांबलेलो होतो आणि घोषणा देत होतो खूप मोठमोठ्याने, जय श्रीराम. त्यावेळेस खूप ज्या ज्या घोषणा होत्या त्या आम्ही घेत होतो, जय श्रीराम, हनुमान जय जय, मुल्ला मुलायम सिंग मुर्दाबाद, अशा पद्धतीनं घोषणा मी देत होतो. शेवटी तिथल्या सांगितलं, तुम्ही इथून ही जागा खाली करा, न खाली कराल आम्ही लाठीचार्ज करू. आम्ही ऐकलंच नाही. आपले सगळे नांदेडचे बरेच जण होते, काही ऐकलं नाही, तरी जोरजोरात. आज 32 वर्षापूर्वी त्यावेळेस खूप तरुण होतो आम्ही, अंगात रक्त सळसळत होतं, ते घोषणा द्यायला लागलं. तेव्हा लाठीचार्ज करा असा जरी आदेश दिला तरी आम्ही मानला नाही. काही जणांना 2-4 लाठा लागल्या, काय केल्या, पण ते वापस गेले. नंतर सांगितलं की ह्या जर तुम्ही नाही केला आता आम्ही इथून गोळीबार करू. संध्याकाळचे 6 वाजलेले होते, आम्ही इथून गोळीबार करू. जे रस्ता जर या एक 15 मिनिटं दिले, 15 मिनिटाच्या आत जर हा रस्ता खाली केला नाही इथला पुलावरचा, तर आम्ही आता गोळीबार करू. पण त्यावेळेस एक रामनामाची धून होती आमच्या अंगामध्ये, सर्व कारसेवकामध्ये, आणि एक प्रकारचं ते त्याला नशा म्हणून होतं, नशा होती, तरी आम्ही सगळेजण घोषणा देत होतो. आम्ही काही कुठं हटलो नाही.
त्यांना काय वाटलं, पुढच्या एक त्यांचं प्लॅनिंग कदाचित असेल की त्यांनी तो आदेश मागे घेतला आणि 1-2 तास शांत झाले. 1-2 तास शांत झाले, ते पोलीस वगैरे हटले. आम्हाला आनंद होऊन आम्ही जायला हे करू लागलो, आपण जाऊ दिलेलं आहे. नंतर मग काय केलं, तिथले जवळपास एक 100 एक पोलीस आले आणि आमच्या सर्व जरी मध्य प्रदेशाची आधी ती सीमा असली तरी आमच्यावर अटॅक केला सर्वांनी, पोलिसांनी, आणि आम्हाला असं ढकलत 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 उत्तर प्रदेशमध्ये नेलं. आता आमच्या लक्षात आलं आता काही ते अघटित घटना, कारण बातम्या अशा येत होत्या की खूप पोलिसांना मारलेले वगैरे. आम्हाला लक्षात आलं आता आपलं काही खरं नाही, कारण 100 एक दोन पोलीस, आम्ही एक 100 जण, त्यांच्या हातामध्ये दंडुके बंदुका सर्व होतं त्याच्यामध्ये, काही खरं नाही. मग पलीकडच्या ह्याच्यामध्ये आम्हाला सर्वांना बसवण्यात आलं आणि बसवण्यात आलं आणि बसून तिथे कोणी मान जरी वर केली ते खटकन दंडाने मारायचे, खटकनच्या ह्याच्यावर मान खाली. आणि त्यावेळेस आम्हाला ज्या सूचना दिल्या होत्या की वजन जास्त न्यायचं नाही, आपल्याला पळायचं आहे, करायचं आहे, वजन जास्त न्यायचं नाही, आणि जर वजन नेलं तरी 2 याच्यात न्यायचं, एका न्यायचं नाही. आम्ही शबनम त्यावेळेस फार प्रसिद्ध होती, 2 शबनममध्ये आम्ही सगळं सामान भरलेलं होतं, एकात लोटा, एकामध्ये वाटी, एकामध्ये पाणी पिण्यासाठी ग्लास असे असे भरून, आणि दोन्हीकडून 2 शबनम घेऊन असं एक काफी सर्व गेलो होतो. त्यावेळेस आम्हाला सर्वजणांना बसवलं एक ठिकाणी. आणि आपल्याला कदाचित आपण शाळेमध्ये भूतगल्ली हा खेळ खेळला असेल, इकडून एक 100 पोलीस, इकडून एक 100 पोलीस, आणि भूतगल्लीमध्ये म्हणतो ना पळा तिकडे जायला, तसं मग इकडून 100 पोलीस, इकडून 100 पोलीस, आणि एकेका कारसेवकाला मधून जायला सांगितलं, जा. आपण भूतगल्लीमध्ये एकाच हाताने मारतो, पाठीवर लागणाऱ्या उलट्या हाताने मारत नाही, परंतु तिथे काही नव्हतं. तिथे एक एक कारसेवक जात होता, त्यांच्या किंचाळ्यात ऐकत होतं, 100 पोलीस इकडून, 100 पोलीस इकडून, आणि पाठीवर रट्टे, पायावर रट्टे, कुठे जिथे असेल तिथे रट्टे सगळ्याला भेटत होते. सर्व ओरडत होता, तरी पण तू जय श्रीराम हाच नारा, जरी ओरडला तरी आई वगैरे काहीच नाही, जय श्रीराम हाच नारा होता. तिथे ओरडला पडायचे काही त्या ह्याच्यामध्ये, उठवायचे, मारायचे पोलीस उत्तर प्रदेशमध्ये, तरी सगळेजण जय श्रीराम जय श्रीराम असं करत गेलो आणि सगळ्यांना मग पलीकडे नेऊन बसवलं. आम्ही नंतर पाहतो तर आमचे जे हे होते वाट्या, तांबे, हे थोडे चपटे होऊन गेले होते, एवढा मार दिला होता, नुसते चपटे होऊन गेले होते. नंतर बसवल्यानंतर मग आम्हाला सर्वांनी त्या यांनी अज्ञात ठिकाणी नेलं. तिथे जेलमध्ये 3-4 दिवस जेलमध्ये आम्ही राहिलो. पण तिथल्या लोकांनी मात्र जरा जेलमधल्या लोकांनी चांगली वागणूक दिली. त्यावेळेस आम्हाला खूप म्हणजे बरं वाटलं, कारण एवढा मार होता अंगावर, कुठेही पायाला काही समजत नव्हतं.
2-3 दिवस मिळत होतो आणि नंतर मग इकडे कार सेवा झाली. हे 2-3 दिवस आधी झालं आमचं, कार सेवा झाली आणि खूप मोठा याच्यामध्ये कोठारी बंधू आणि यांचं ते बलिदान झालं. तिकडे झेंडा कारसेवावरती भगवा फडकला, परंतु त्या दोघांचं बलिदान झाल्यानंतर वाटाघाटी करून मग तो अयोध्येला जाण्याचा रस्ता मोकळा केला. परंतु त्यावेळेस आम्हाला त्यांनी अयोध्येपर्यंत जाऊ देता सगळ्या पोलिसांनी उलट दिशेची ट्रेन आहे, आम्हाला विचारलं कुठली आहे, नांदेडची, नांदेडच्या ट्रेनमध्ये बसून घेऊन इकडे उलट्या दिशेने बसून गेलं. पण त्यावेळेस आम्ही सगळेच आता पुन्हा वापस जाण्याच्या काही मूडमध्ये नव्हतो, कारण सगळ्यांना मार लागलेले होते. कुणाचा हात तुटला होता, कुणाचं डोकं फुटलं होतं, कुणाचा हे होतं. तेव्हा वापस आलो. परंतु ते एक मंतरलेले दिवस आता आठवतात की एक सामान्य माणूस, आपण सामान्य कुटुंबाच्या कुठे आहे नाही, परंतु रामनामाच्या याच्यामध्ये, रामनामाच्या नशेमध्ये एवढं गेलो की एक मोठं एक मुलायम सिंगाच्या एक बलाढ्याला आपण टक्कर देऊन आलो. ही मनात खूप मोठी भावना निर्माण आम्ही कमवली आणि खूप मोठं हे करून एक मोठं आंदोलन त्या यशस्वी करून आलो. याच्यामध्ये या प्रसंगी मला एवढंच सांगायचं होतं की एक सामान्य माणूस पण रामनामाचा नशा घेतल्यानंतर एक मोठं कसं काम करू शकतो हे याच्यावर लक्षात येतं.